Pune शहरातील वाघोली केसनंद परिसरामध्ये रविवारी रात्री 12 ते 1 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला. अमरावतीवरून कामासाठी पुण्यात आलेल्या 9 जणांना डंपरने चिरडलं. पुण्यात काम शोधण्यासाठी आलेल्या या कामगारांनी फुटपाथवर आसरा घेतला होता, पण भरधाव वेगाने आलेल्या डंपरने 9 जणांना चिरडलंय. यामध्ये 3 जणांचा मृत्यू झालाय तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. तर मृतांमध्ये 1 आणि 2 वर्षाच्या चिमुकल्यांचा समावेश आहे. या ठिकाणी जवळपास 40 जण झोपले होते. या दुर्दैवी घटनेने शहर हादरलं आहे. डंपर चालकाने धडक दिल्यानंतर चिमुरड्यांना चिरडून घेऊन जातानाचा व्हिडिओ समोर आला आहे. रविवारी मध्यरात्री 1 वाजता केसनंद फाट्याजवळ मद्यधुंद अवस्थेत असलेल्या डंपर चालकाने 9 जणांना चिरडलं. अपघात घडताच परिसरात एकच खळबळ उडाली. हातावर पोट असलेल्या कामगारांनी नातेवाईकांचा जीव वाचवण्यासाठी त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केलं, मात्र त्यापूर्वीच त्यांचा अपघातात मृत्यू झाला. डंपर चालकाने सख्खे बहीण भाऊ असलेल्या अवघ्या 1 आणि 2 वर्षाच्या चिमुरड्यावर डंपर घातला. त्याचबरोबर या घटनेत एका 22 वर्षाच्या तरुणाचा देखील मृत्यू झाला आहे, तर अनेक जण गंभीर जखमी झालेत. पुण्यातील वाघोली केसनंद परिसरामध्ये घडलेल्या अपघाताबाबत पुण्याचे अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी माहिती देताना सांगितलं की अतिशय गंभीर घटना आहे. डंपर चालकाला अटक करण्यात आली आहे. तो अपघातावेळी मद्यधुंद अवस्थेत आहे की नाही हे तपासण्यासाठी मेडिकल टेस्ट सुरू आहे. ड्रायव्हर 26 वर्षाचा आहे. हलगर्जीपणा दिसला तर कारवाई करण्यात येणार आहे. मृत व्यक्ती अमरावतीचे आहेत, कामासाठी पुण्यात आले होते, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.